या व्हिडिओ व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की शनी महाराज वक्री होत आहेत तर वृश्चिक राशीवर त्याचा काय परिणाम होतोय. वृश्चिक राशीची एनर्जी घेऊयात. द वर्ल्डचं कार्ड आलेलं आहे पहिलंच, खूप छान. वृश्चिक राशीची एनर्जी, शनी महाराज वक्री होत आहेत तर वृश्चिक राशीची काय परिस्थिती असणार आहे, ऊर्जा असणार आहे, कोणत्या बास बाबतीत सावधानी बाळगायला पाहिजे, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, पाहूयात काय होणार आहे वृश्चिक राशीच्या बाबतीत. शनी महाराज वक्री होत आहेत तर वृश्चिक राशीची एनर्जी घेतोय आपण. वृश्चिक राशीच्या व्यक्तींच्या बाबतीत काय घडणार आहे शनी महाराज वक्री झाल्यावर? फाईव्ह ऑफ कप्स, या एनर्जीमध्ये नाही राहायचंय वृश्चिक राशीच्या व्यक्ती. टू ऑफ वॉन्ड्सचं कार्ड पण उलटं होऊन पडले, बरं ठीक आहे, हे असंच कार्ड घेते, उलटं पडलं ते. वृश्चिक राशीच्या व्यक्तींची एनर्जी घेतोय आपण. ज्यांना पर्सनल कार्ड रीडिंग हवं आहे, कुठल्या विषयावरती पर्सनल कार्ड रीडिंग हवं आहे किंवा पर्सनल काउन्स काउन्सलिंग हवं आहे, टॅरो कार्डचे क्लासेस ज्यांना करायचे आहेत त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर मला मॅसेज करा. ओन्ली मॅसेज, कॉल्स नाही प्लीज. काही काही जण फक्त मॅसेज करतात आणि मग फोन केल्यावर रिसीव्ह पण होत नाही आणि मॅसेजला काही उत्तर पण देत नाही, तर असं करू नका. जर काही विचारायचं असेल तरच मॅसेज करा. वृश्चिक राशीची एनर्जी पाहूयात. <clears throat> शनी महाराज वक्री होत आहेत, त्याचा वृश्चिक राशीवर काय परिणाम होतोय? शनी महाराज वक्री झालेले आहेत, वृश्चिक राशीच्या बाबतीत आपण कार्ड्स काढतोय. वृश्चिक राशीचे कार्ड्स काय आहे, वृश्चिक राशीच्या व्यक्तींची एनर्जी, ऊर्जा काय घडणार आहे वृश्चिक राशींच्या बाबतीत? The emperor. सगळ्या शनी महाराजांच्या व्हिडिओमध्ये सद्गुरूंचं कार्ड येतच आहे. शनीचा कालावधी चालू आहे, म्हणजे शनी वक्री झालेले आहेत, तर सद्गुरूंची उपासना नक्की करा, दत्तगुरूंची उपासना करा. शनी महाराज वक्री झालेले आहेत, त्याचा वृश्चिक राशीवर काय परिणाम होतोय? लास्ट शफल. शनी महाराज वक्री झालेले आहेत, त्याचा वृश्चिक राशीवर होणारा परिणाम. कार्ड्स यायचे Okay, nine of seven of swords, seven of swords. एक एनर्जी आहे जबरदस्त, पाहूयात आपण. कार्ड्स दाखवते. द वर्ल्डचं कार्ड पहिल्यांदाच आलं होतं. The world, two of वॉन्ड्सचं कार्ड येतानाच ते असं रिव्हर्समध्ये आलेलं आहे ते कार्ड, त्याची पण एनर्जी सांगते. Eight of pentacles, ten of cups, five of cups. या एनर्जीमध्ये नाही जायचं आहे. Eight of cups, the moon, six of pentacles, the emperor. सद्गुरूंची उपासना करा. Nine of wands, queen of cups, ace of swords, ten of wands, the star, ace of pentacle, nine of pentacle, knight of cups, seven of pentacle. अच्छा, ठीक आहे. वृश्चिक राशीची एनर्जी बघतोय. एक खूप स्ट्रॉंग एनर्जी आलेली मी सांगते आधी. एक तर द वर्ल्डचं कार्ड आहे, तर कुठली तरी गोष्ट कंप्लीट होतीये, एखादी गोष्ट कंप्लीट होती आहे आणि त्या परिस्थितीमधून बाहेर पडताना किंवा ती गोष्ट परिपूर्ण होताना, म्हणजे एक गोष्ट संपून किंवा आपण म्हणतो एक अध्याय संपून नवीन अध्यायाला सुरुवात होतीये. तर या कालावधीमध्ये जे काही तुमचं व्यक्तिमत्व घडलेलं आहे, जे काही तुम्हाला अनुभव आलेले आहेत, ते पण पुस्तकी ज्ञान करणं, जे काही पुस्तकी ज्ञान मिळालेलं आहे म्हणजे थोडक्यात शिक्षणाच्या बाबतीत आपण म्हणूयात, आणि जे परिस्थितीने जे ज्ञान दिलेलं आहे, काही दिवसातून काही व्यक्तींनी तुम्हाला ते ज्ञान दिलेलं आहे, तर त्याचा तुम्हाला उपयोग करायचा आहे आणि त्याच्यावर इन फ्युचर म्हणजे पुढे कृती करायची आहे. त्या ज्ञानाचा तुम्हाला परिपूर्णतेने पूर्णतः उपयोग करायचा आहे. अतिशय मेहनत घेताय, अतिशय कष्ट करताय, बरीचशी एनर्जी आहे की छान कुटुंब आहे, हॅपी फॅमिली आहे. म्हणजे ती फॅमिली म्हणजे कसे की तुम्ही जे काही काम करता त्या प्रत्येक बाबतीमध्ये तुमच्या कुटुंबातील, तुमच्या परिवारातील लोक तुम्हाला पूर्णतः सहकार्य करतात, एकमेकांना साथ देताय, समजून घेताय, ज्याला आपण म्हणतो की एक प्रकारचा मानसिक आधार, तोही इथे महत्त्वाचा असतो. अशा तऱ्हेने परिपूर्ण कुटुंब आहे ते. आणि त्या बाबतीत मग पैशाची आर्थिक अडचण जाणवत असेल, कुटुंबासाठी, विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी एक असाही आहे की काही जणांचे हो, आता विद्यार्थ्यांचं कसं असतं, शिक्षणाला भरपूर पैसे जातात. जर काही जणांना त्यांना बाहेरच्या देशामध्ये पाठवायचं आहे, शिकण्यासाठी त्यांना बाहेरच्या देशामध्ये पाठवायचं आहे, पण पैशाची कमतरता आहे, मग काही कर्ज काढून तुम्ही लोक तुमच्या मुलांना जर बाहेर पाठवत असाल त्याच्यासाठी अतिशय कष्ट घेताय आणि त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप प्रयत्न करताय. ही मोठी एनर्जी आहे त्याच्यामध्ये. जे कार्ड रिव्हर्समध्ये आहे तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा अशी कोणती एनर्जी आहे का की ज्या व्यक्ती एक दोन कामं करतात एका वेळेस, एक त्यांचं काम असं आहे की ते सेटल आहे, ते व्यवस्थित चाललेलं आहे, ते म्हणजे त्याच्या बाबतीत कदाचित त्यांचं असं झालेलं आहे की खूप मेहनत घेत आहेत त्या कामावर, अतिशय मेहनत घेत आहेत, कष्ट करतायत, पण त्यातून येणारा जो फायदा आहे किंवा त्यातून मिळणारं जे इन्कम आहे, जो नफा आहे तो खूप कमी वाटतोय तुम्हाला. तुमच्या कष्टाच्या मानाने त्यातून येणारा पैसा तुम्हाला खूप कमी वाटतोय. मग तुमचं असं झालेलं आहे की ठीक आहे, तो एक व्यवसाय चालू आहे, तो एक काम चालू आहे, त्याच्या बरोबरीने अजून एखादं काम तुम्ही असं बघताय, मग त्याच्यासाठी पुन्हा कर्ज काढणे की तो नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, मग त्याच्यासाठी कर्ज काढायचं आहे. काही जण लांबच्या देशातला म्हणजे दूरवरच्या ठिकाणी काही प्रवास चालू करायचे आहेत का, इम्पोर्ट एक्सपोर्टचा सुद्धा असू शकतो तो व्यवसाय, त्या ह्याने दाखवतोय इम्पोर्ट एक्सपोर्टचा व्यवसाय तुम्हाला चालू करायचा आहे किंवा परदेशातला म्हणजे बाहेरच्या देशाशी असा काहीतरी निगडीत व्यवसाय तुम्हाला चालू करायचा आहे. तर एक सांगेल की या बाबतीत निर्णय घेताना तुम्हाला जो काही तुम्ही नवीन व्यवसायाच्या बाबतीत निर्णय घेणार असाल अशा परिस्थितीमध्ये एकतर एक तर तुमचा एक व्यवसाय आहे आणि तुम्हाला असं वाटतंय की मी खूप कष्ट करून त्यात कमी पैसे मिळत आहेत, ती एक बाजू आहे, आणि त्याच्यात तुम्ही आणखीन दुसऱ्या ठिकाणी कर्जाने पैसा घेऊन ते एफर्ट्स तिथे तुम्हाला लावायचे आहेत. आत्ता सगळं लक्ष तुमचं जो एक बिझनेस किंवा जे एक काम सेटल आहे त्याच्याकडे नाही आहे, नवीन काय करता येईल, मला नवीन काय उभं करायचं आहे त्याच्याकडे आत्ता पूर्ण तुमचं लक्ष आहे. तर विचार करून करा. मी असं नाही म्हणत आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला नुकसान होईल किंवा तोटा, फक्त त्यामध्ये तुम्हाला पूर्ण त्या कामाचा अनुभव आहे का, तुम्ही कुठल्याही दुसऱ्या व्यक्तींवर डिपेंड राहून किंवा एखाद्या व्यक्ती तुम्हाला सांगतायत म्हणून तुम्ही तो दुसरा मार्ग अवलंबत आहे किंवा तो दुसरा व्यवसाय चालू करताय, असं जर करत असाल तर थोडं थांबायची गरज आहे. तुम्हाला त्याच्यावर पूर्णतः विचार करण्याची खूप आवश्यकता आहे की खरंच तो व्यवसाय किंवा ते काम जसं तुम्हाला दाखवण्यात येते की असं आमिष दाखवण्यात येतं की खूप पैसा, तुझी परिस्थिती बदलून जाईल, त्याच्यामध्ये तुला इतकी मेहनत करावी लागणार नाही, त्याच्यामध्ये तुला पैसा कमी मेहनतीमध्ये जास्त पैसा मिळेल. ते थोडंसं असं काम आहे की कायद्याला धरून ते काम नाही. आपण म्हणतो ना एखाद्या दुसऱ्या मार्गाने तो पैसा मिळवणं, तर असे काही लोक आहेत की ते तुमचं मन म्हणजे डायव्हर्ट करतायत त्याच्याकडे. तर मला असं वाटतं की तुम्ही तिथे विचार करण्याची गरज आहे. एखादा चुकीचा निर्णय असं होऊ शकतं की एकदम बर्डन येईल तुम्हाला, ह्याचा पस्तावा होईल की जे होतं कसं का होईना एक काम चालू होतं, छान चालू होतं, जे काही दोन घास सुखाने खात होतो ते म्हणजे सुखाने खात होतो, कसली काळजी नव्हती माझ्यावर, कसल्याही प्रकारचं ओझं नव्हतं किंवा कर्ज टेन्शन नव्हतं, छान चाललं होतं माझं. आणि ते सगळं करून या लोकांच्या नादाला लागून जे काम होतं तेही गमावून बसलो आणि ज्याच्यासाठी कर्ज घेतलं होतं तेही नीट नाही, म्हणजे त्याच्यातही नुकसान भोगायला लागते. अशी परिस्थिती म्हणजे दाखवतीये ती. तुम्ही फक्त आता त्याच्यावर असं वरवर दिसण्यावर न जाता तुम्हाला पूर्णतः त्याचा अनुभव किंवा त्याविषयी पूर्ण माहिती तुम्हाला ते घेतल्याशिवाय असा कुठलाही मोठा निर्णय घेऊ नका की खूप मोठी रक्कम अडकवली जाते, एखादं कर्ज काढून एखाद्या व्यक्तीला ते दिलं जातंय, ते काही तुम्हाला आमिष दाखवतायत. काही जण असं आहे की नोकरीचा आमिष तुम्हाला दाखवता येईल, एक आहे, पण दुसरी की इथे तुला किती कष्ट आहे, त्या मानाने पगार किती कमी आहे, त्याच्यापेक्षा मी तुला चांगली नोकरी देतो पण तू मला एवढे पैसे दे, अशी काही प्रलोभनं तुमच्या समोर येतील, एकतर आलेली आहेत किंवा या काळामध्ये येतील, तर अशा प्रलोभनांना बळी पडू नका.
स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवा. जे काही ज्ञान तुम्हाला प्राप्त झाले, जी काही क्रिएटिव्हिटी आहे तुमच्यामध्ये, तुमच्या स्वतःमध्ये जी ताकद आहे, तुमच्या स्वतःच्या कलागुणांवर, तुमच्या हुशारीवर जे काम तुम्हाला मिळालेलं आहे, भले की तिथे कष्ट मेहनत जास्त आहे पण त्याच्या मानाने तुम्हाला नोकरीच्या ठिकाणी पगार कमी आहे अशी अवस्था असली तरीसुद्धा तुम्हाला प्रलोभनांना बळी पडायचं नाही. तुम्ही जे काम करताय ना, काही दिवसांनी त्या कामामध्येच अति अजून थोडीशी मेहनत घेतल्यानंतर तुम्ही तुमच्या कर्तृत्वावरच उच्च पदावर जाताल, तुमचा पगारही वाढेल. थोडासा वेळ लागेल, ह्या गोष्टींसाठी वेळ द्यावा लागेल, पण नक्कीच ही गोष्ट होईल. ही खूप स्ट्रॉंग एनर्जी दाखवतीये अशीच की काही प्रलोभनांना बळी पडून हातातलं जे काम आहे, एकतर व्यवसाय एकतर व्यवसाय तरी किंवा नोकरी तरी जे हातात आहे तिकडे न लक्ष देता किंवा त्याच्यापेक्षा कोणाच्या तरी प्रलोभनांना भुलून तुम्ही नवीन ठिकाणी प्रयत्न करताय किंवा हातातलं सोडून तुम्ही नवीन ठिकाणी जाताय आणि मग तिथे तुम्हाला पस्तावा होतोय. हीच ऊर्जा आहे, नक्की लक्ष द्या. अशी वेळ येईल की हातातलं पण घालवून बसताल आणि ज्याच्यासाठी केलं होतं तेही तुमच्याजवळ राहायचं नाही, म्हणजे थोडंफार शून्य. आणि मग असा निर्णय घेतल्यामुळे एक तर काहींच्या बाबतीत झालेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांची अवस्था अशी झाली आहे की आता काहीच नाही राहिलं माझ्याजवळ, म्हणजे जे होतं हातात तेही घालवून बसलोय आणि आता काहीच नाही अशी परिस्थिती झालेली आहे. दुसरी एक एनर्जी अशी आहे की हो, अशीच दाखवतायत प्रलोभनं. अशा व्यक्ती आहेत की त्या वृश्चिक राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात आलेले आहेत आणि त्यांनी की जे तुझ्याजवळ आहे ते घे किंवा ह्या गोष्टी आणि हे कर, हे म्हणजे दुसरा मार्ग जो कायद्याला धरून नाही, वाम मार्ग वाम मार्गाने, दुसऱ्या मार्गाने अशी नकारात्मक ऊर्जा ती लोकं आहेत की तुमचं मन विचलित करणारी आहेत. तर ज्या लोकांनी असं काम केलेलं आहे किंवा जी लोकं अशी कामं करत आहेत तर त्यांना त्याच्यातून पैसा मिळतोय, त्यांची आर्थिक भरभराट तर झालेली दिसतीये, त्यांची फॅमिलीमध्ये पैसा आहे तुमच्याजवळ, पण तो त्या मार्गाने आलेला आहे. तर न्यायदेवता आहेत कर्म, तुम्ही जसं कर्म करणार तसंच त्या बाबतीत न्याय होणार. तर त्या बाबतीत जागृत राहा. खूप असं नको व्हायला की काय होतं माणसाला एकदा तो आत्मविश्वास मग कसाही असू दे, तुम्ही सकारात्मक मार्गाने कमवा किंवा नकारात्मक, एकदा ते काय म्हणतं गोडी लागली ना की कळून चुकलंय आता, म्हणजे मी या मार्गाने गेलो तर मला इतका पैसा मिळतोय. हल्ली पैसा कोणाला नकोय, सगळ्यांनाच हवा असतो, ऐशारामचं आयुष्य हवं असतं, सुखदायी गोष्टी हव्या असतात.
सध्या म्हणजे तुम्ही एक तर त्याच्यावरच फोकस आहात की माझी समृद्धी कशी होईल, माझी वाढ कशी होईल, माझ्याकडे भरपूर संपत्ती कशी येईल, म्हणजे त्या पोझिशनला मी कशी जाईल किंवा कसा जाईल या विचारांमध्येच आहात. खूप स्ट्रॉंगली एनर्जी तर हीच आहे की अशा व्यक्ती तुमच्या आयुष्यात एकतर आहेत किंवा येतील, त्या येण्याच्या ह्याच्यावर आहेत आणि त्यांचं ऐकून तुम्ही हातचं सोडून पळत्याच्या मागे लागताय असं दाखवतंय ते. आणि दुसऱ्या मार्गाने कायद्याच्या विरुद्ध थोडंसं, आणि त्या व्यक्ती असं पण दाखवत आहे, सांगताना केलं आणि ज्यावेळेस तुम्ही त्यांच्याबरोबर जाल त्यावेळेस त्यांची एक वेगळी एनर्जी असेल. मी तो व्हिडिओ टाकला होता, मदत का लालच का मदत असा व्हिडिओ मी काही टाकला होता, तो व्हिडिओ उपकार, तर तो व्हिडिओ बघा. असं तुम्हाला वृत्ती ती जाणवण्याची शक्यता आहे की त्या माणसाने नोकरी लावायच्या आधी एक वेगळंच रूप दाखवलं होतं आणि नोकरी लावल्यानंतर किंवा काम चालू झाल्यानंतर मला वेगळंच काही व्यक्तिमत्व बघायला मिळतंय. तेच कार्ड्स आलेले आहेत दुसऱ्या ह्याच्यातून पण. वृश्चिक राशींच्या व्यक्तींची शनी महाराज वक्री झाल्यानंतर काय एनर्जी असेल पाहूयात आपण. तीच तशीच एनर्जी आलेली आहे. ह्याच्यामध्ये माइंड दिसतंय, सेम एनर्जी आहे. एनर्जी कशी मॅच होते. पास्ट लाईफ, एखादं नकारात्मक कृत्य, नकारात्मक लोकांमध्ये राहून काहीतरी चूक एक तर तुमच्या हातून ती घडलेली आहे, जे मी सांगितलं इथं ते आयुष्य दिसते की दुसऱ्या मार्गाने जाऊन आता आहे तुमच्याकडे संपत्ती, तुमची समृद्धी पण होत राहती आहे. बरंचसं असं आहे की ज्याला आपण म्हणतो की जमीन जुमला नाही का, गाड्या, अशी प्रॉपर्टी आहे बरीच, पण ती त्या मार्गाने आलेली आहे. एक्सपिरियन्सिंग, कुठलाही निर्णय घेताना, एखादा नवीन निर्णय घेताना तुम्हाला आधी त्याचा अनुभव घ्यायचा आहे, किंवा अशी काही अनुभवी व्यक्ती आहेत, अशा प्रामाणिक व्यक्ती आहेत की ज्या तुमच्या बरोबर आहेत, ज्या तुमच्या साथीने आहेत, जे तुम्हाला योग्य सल्ला देतील, अशा अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्या. थंडरबोल्ट या एनर्जीमधून तुम्हाला जावं लागेल. आत्ताची एनर्जी खूप सुंदर आहे, तुमची एक हॅपी फॅमिली आहे.
पण जर चुकीचा निर्णय घेतला तर या ह्याच्यामध्ये असं होईल की ज्यांच्यावर विश्वास ठेवून ते पाय उचलला त्यांच्यामुळेच नुकसान झालं आणि होतं तेही गेलं हातातलं सगळं, अजून तर नाहीच मिळालं पण होतं ते पण सगळं निघून गेलं, उद्ध्वस्त झालं. The fool. तुम्ही जर आंधळेपणाने विश्वास ठेवून ओव्हर कॉन्फिडन्सने दुसऱ्याचा ऐकून जर समोर पाय टाकत असाल तर या नुकसानाला तुम्हाला सामोरं जावं लागेल. ट्रॅव्हलिंग जे कार्ड सुरुवातीलाच आलेलं आहे, परदेशात जायचं आहे, ट्रॅव्हलिंग आहे. काही काही जणं की त्यांच्या फॅमिलीसाठीच, मग मुलं असतील मुली असतील त्यांच्यासाठी कर्ज काढून त्यांना शिक्षणासाठी बाहेर पाठवायचं आहे त्यांना, तर तो प्रवास योग्य दिशेने जाईल, नक्कीच तुमची स्वप्न पूर्ण होतील. आणि ज्यांच्यामध्ये निगेटिव्हिटी आहे अशा लोकांमध्ये आहेत की तुमच्यावर विश्वास ठेवून माझं नुकसान झालं आहे, तुम्ही त्यांच्याशी कितीही या एनर्जीमध्ये राहिलात ना माइंड की तुम्ही मला फसवले, हा मानसिक त्रास वाट्याला येईल आणि भांडणाची एनर्जी, फायटिंगची एनर्जी, पण त्याचा काही उपयोग होणार नाही. त्या एनर्जीमध्ये राहून बियॉन्ड इल्युशन सगळ्यात पहिल्यांदा आलेलं कार्ड आहे, जे नजरेला दिसतंय किंवा समोरून सांगतायत ते तुम्हाला दाखवतायत, एक लाच प्रलोभनांना बळी पडू नका. मी खूप वेळा सांगितलं, हे वाक्य रिपीट झाले आत्ता. तर पूर्ण त्याचा अभ्यास करा, पूर्ण खोलवर जाऊन आधी बघा की तुम्हाला काय करायचं आहे ते. सजग राहा. ऑल ओव्हर छान एनर्जी आहे, हीच जास्त स्ट्रॉंग एनर्जी आहे. आणि जे कष्ट करून त्यांच्या मुलांना किंवा अजून प्रगतीसाठी पाठवायचं बघतायत तर त्यांच्यासाठी जो काही प्रवास होणार आहे तो अगदी सुखकर असणार आहे आणि यशस्वी असणार आहे. सकारात्मक राहा, कायद्याने धरून राहा, सद्गुरूंची उपासना करा आणि योग्य मार्गावर चालत राहा.